नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आता पूर्वी पण मी सांगितलं आहे, तरी पण आज पुन्हा सांगतो की ऑफबीटवर आपण नेहमीच वेगळे विषय घेऊन येत असतो की जे सर्वसामान्य विषय नसतात. सर्वसामान्य विषयावरील किंवा जे महत्त्वाचे विषय आहेत, राजकीय असतील, आंतरराष्ट्रीय असतील, राष्ट्रीय असतील, सामाजिक जनजीवनाचे असेल आणि पत्रकारितेमध्ये जे विविध बीट असतात त्या अनुषंगाने अनेक विषय असतात. त्याच्या बातम्या आपण दूरचित्रवाणीवर पाहतो, इलेक्ट्रॉनिक माध्यमं ज्याला आपण म्हणतो आणि प्रिंट मीडिया, मुद्रित माध्यमं म्हणतो, त्याच्यामधून आपल्यासमोर येत असतात. परंतु आपण चॅनल त्याच्यासाठी सुरू केलेलं नाही आहे. त्या गोष्टी तर आपल्याला सर्रास सगळीकडे पाहायला मिळतात. आपण थोडंसं वेगळं हटके वाटेवरील विषय घेऊन येत असतो आणि त्याच मालेमधला आज आपला पुढचा विषय आहे. पावसाळा आला की तो अनेक गोष्टी घेऊन येतो. रानावनात हिरवाईची चादर ओढलेली असते. अनेक ठिकाणी ओढे, नाले, ओहोळ, पाठ पाण्याने भरून वाहत असतात. आणि याच सुमारास पावसाळा म्हणला की आपल्या सर्व लोकांना गरमागरम वाफाळलेला चहा आणि भजीची आठवण येते. परंतु पावसाळा म्हणला की मला किंवा अभ्यासू लोकांना जे औषधांचा विशेषतः विचार करतात, आयुर्वेदाचा विचार करतात किंवा ज्यांना आरोग्याचा जे विचार करतात त्या सर्व लोकांच्या मनात पावसाळा आला की पहिला विचार येतो तो म्हणजे रानभाज्यांचा. नेहमीच्या भाज्या तर आपण खातोच, त्या बाजारात जुडी असेल किंवा ज्याला आपण गड्डी म्हणतो ती गड्डी आपण विकत घेतो. त्याच्यामध्ये मग पालक असेल, मुळा असेल, कांदापात असेल, मेथी असेल, शेपू असेल, या भाज्या आपण विकत घेतो, त्या खातो. परंतु पावसाळ्यातच उगवणाऱ्या रानभाज्या असतात ज्या वर्षातून एकदाच येतात. आणि ह्या रानभाज्यांचं महत्त्व असं, ह्या रानात, शेताच्या बांधावर, माळरानात पाऊस झाल्यावर या भाज्या आपोआप उगवतात. त्याला कुठलंही बी वगैरे टाकावं लागत नाही, टोचन करावं लागत नाही, पेरावं लागत नाही. आणि या वनस्पतींमध्ये खनिजे असतात, मूलद्रव्य असतात, अनेक उपयोगी रसायने असतात. आणि आपल्याला माहिती आहे की त्या पावसाच्या काळामध्येच भाद्रपद महिन्यातच गौरी गणपती येतात आणि गौरी गणपतीला सुद्धा याच भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात येतो. 21 भाज्यांची एकत्रित भाजी केली जाते आणि त्या भाजीचा नैवेद्य गौरी गणपतीला दाखवला जातो. या भाजीमध्ये खनिजे, जीवनसत्व, क्षार या भाज्यांमधून मिळत असतात. या भाज्या म्हणजे कुठल्या, तर तांदूळजा असेल, गुळवेल असेल. गुळवेलचा तर रसच आपण आत्ता पितो, तो उपलब्ध पण आहे. सकाळी लोक गरम पाण्यात 2 चमचे घालून तो पितात. करटुलीची भाजी तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे.
चुका आहे, आंबाडी आहे, सुरण आहे, भुईपालक आहे. आता याचा जर आपण विश्लेषण करायचं झालं तर पालकासारख्या 100 ग्रॅममध्ये 23 कॅलरीज असतात, कमी चरबी असते 0.5 ग्रॅम, कर्बोदके असतात, प्रोटीन असतात, फायबर असतात, व्हिटॅमिन असतात, मिनरल असतात. अशा पद्धतीचं ह्याच्यामध्ये जे आरोग्याला पोषक घटक आहे त्याचं विवरण आहे. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन सी, लोह, त्याच्यानंतर जीवनसत्व अ, vitamin K, folate, fibre, phosphorus, thiamine देखील आहे. पोषण मूल्यांचा विचार केला तर पालेभाज्या, फळभाज्यांमध्ये कमी कॅलरीज, जास्त फायबर, कमी चरबी असते, उत्तम प्रमाणात जीवनसत्व असतात. आता याची यादी आपण पाहिली तर आपण ह्या भाज्या कदाचित खाल्ल्या नसतील, चाखल्या नसतील, पण त्याची यादी मी कशासाठी आणलेली आहे तर कमीत कमी आपण कुठे गेलो पावसाळ्यात वगैरे या भाज्या नजरेस पडल्या, या भाज्यांचे महोत्सवसुद्धा भरवले जातात, तिथेही भाजी चाखायला मिळाली तर ती जरूर खावी. आपल्या आरोग्याला पोषक अशा या भाज्या असतात. आणि ह्याच्यामध्ये दिंडा, टाकळा, पिंपळ, मायाळू, आंबुशी, पाथरी, अळू, केना, भुई आवळी, शेवगा, कपाळफोडी, शेवगा तर आपण खातोच, भारंगी, कुरडू, आगाडा, उंबर, कुडा, काटेमाठ, चिवळ या रानभाज्या अत्यंत औषधी आहेत असं आयुर्वेदामध्ये नमूद केलेलं आहे. आयुर्वेदाचे जाणकार लोक याला अवश्य दुजोरा देतील. आता या भाज्यांचा विचार केला तर ह्या भाज्या का खाव्यात, तर ह्या भाज्यांमध्ये ह्या भाज्या रानमेवा आहेत, त्या वर्षातून एकदाच येतात. आता ह्या भाज्या पावसाची रिपरिप झाली की सुरू होतात आणि ह्याच्यामध्ये औषधी गुणधर्म असल्यामुळे आणि या कुठेही बांधावर उपलब्ध होत असल्यामुळे वर्षातून एकदाच प्राप्त होतात आणि शरीराला जे इतर भाज्यांमधून मिळू शकत नाही ते या भाज्यांमधून मिळतं. हे एक प्रकारचं सेंद्रिय अन्न आहे. उदाहरणार्थ वाघोटी ही भाजी क्षयरोगावर अप्रतिम औषध आहे. चिचुरडा भाजीमुळे पित्त कमी होण्यास मदत होते. रानकेळी भाजी डोकेदुखीवर उत्तम औषध आहे, तर भारंगी भाजी पोट साफ होण्यास उपयुक्त आहे. या विविध रानभाज्या ह्या आहेत, या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. आता काय झालं आहे, रासायनिक खतं, कीटकनाशकं, औषधांचा वापर वाढल्यामुळे त्याचे दुष्परिणाम या भाज्यांनाही भोगावे लागतात.
जंगलांना वनवा लागतो, त्याच्यामध्ये या भाज्यांचे कंद जळून नष्ट होतात. आणि त्याच्यामध्ये कंदवर्गीय ज्या भाज्या आहेत, अनवा, चायाचा कंद, पंदाचे ढोकळे, कौदरीचा काला, खरपुडी, सुरणाची भाजी, कारंद्याची भाजी, हे भाज्यांचे कंद आहेत, हे नष्ट होतात, जळून जातात. आता फळवर्गीय भाज्यांमध्ये मोहट्याच्या सालीची भाजी, भोकरीच्या फळांची भाजी, तसंच वेलवर्गीय व झुडूपवर्गीय भाज्यांमध्ये चाईची भाजी, चाईचा बार ज्याला मोहर म्हणतात, करटुलीची भाजी, गोमेटीची भाजी, कुरडूची भाजी, तेरीच्या देठांची भाजी, कोळूची भाजी, घोळूची भाजी, भारंगीची भाजी, शेवळ्याची भाजी, चिलाची भाजी, सारंबीच्या शेंगांची आमटी, चिचुरडीचा ठेचा आदी शेंगवर्गीय भाज्यांना वनव्यामुळे व इतर भाज्यांच्या कंदास वनव्यामुळे धोका निर्माण होतो, कंदास इजा पोहोचते, उगवण क्षमता कमी होते आणि त्यामुळे रानभाज्याचं उत्पादन कमी होतं. आता या भाज्या ग्रामीण भागात आदिवासी क्षेत्रातच उपलब्ध होतात. काही रानभाज्या माहिती नसल्यामुळे शेतकऱ्यांपुढे पर्यंत त्याची माहिती न पोचल्यामुळे त्या उपटून टाकून दिल्या जातात. या रानभाज्या उपटून दुसरीकडं लावण्यात येण्याचा प्रयत्न केला जातो, पण त्या उगवत नाही. उदाहरणार्थ करटुली, चिचुरडा. रासायनिक खतांच्या वापरामुळे अळिंब, भुईफोड या रानभाज्याचे प्रमाण कमी झाले आहे. आणि वानरं असतील, त्या वानरांच्या हुंदाडण्यामुळे शेंगवर्गीय भाज्यांमधील बेंद्रीची भाजीसारख्या भाज्या ओरबडून ही वानरं खाऊन टाकतात, त्यामुळे त्यांचंही उत्पादन कमी झालेलं असतं. शेतीत ह्या रानभाज्या उपलब्ध होतात. या रानभाज्या मिळाल्या तर जरूर खा. या रानभाज्यांचा महोत्सव आदिवासी वाड्यांवर, आदिवासी पाड्यावर, विशेषतः भीमाशंकरच्या खोऱ्यात या रानभाज्यांचा महोत्सव सप्टेंबर महिन्यात, भाद्रपद आश्विन महिन्यात भरवला जातो. खरपूड असेल, मसेवाडी असेल, भोरगिरी असेल, भोमाळे असेल, येळवली असेल, भिवेगाव असेल, भोमाळे खालचे, भोमाळे वरचे, या 7 गावांमधील 150हून अधिक महिला हा रानभाज्यांचा महोत्सव, पाककृतीचा महोत्सव खरपुडीला भरवतात. ग्रामपंचायत खरपूड, वनश्री महिला ग्रामसंघ, कल्पवृक्ष, बायप, शिवनेरी ट्रेकर्स असोसिएशन, पंचायत समिती खेड व SM Supe memorial foundation यांच्या माध्यमातून हा रानभाज्यांचा चवदार रानभाज्यांचा महोत्सव. या रानभाज्या नैसर्गिक, शुद्ध, सात्विक व बहुगुणी स्रोत असलेल्या पोषणमूल्यांचं महत्त्व सांभाळून असलेल्या आहेत आणि त्यांचं जतन संवर्धन व्हावं म्हणून या रानभाज्यांचा महोत्सव हा नुकताच खरपूड येथे पार पडलेला आहे. आणि अनेक औषधी वनस्पती रानभाज्यांचं ह्या महोत्सवात त्या पाककृती सादर केलेल्या आहेत. अनेक रानभाज्या विक्रीवर बंदी आहे. रानभाज्यांचा स्वाद, अनुभव, जतन आणि त्याचं संवर्धन करण्यासाठी हा उपक्रम भरवला जातो, केला जातो. आणि सहभागी महिला या रानभाजी जतन संवर्धनाच्या प्रतिज्ञेसोबत त्या रानभाज्या तयार करून आपल्याला वाढतात तिथे. त्या नाचणीच्या, त्याच्यानंतर ज्वारीच्या, तांदळाच्या भाकरीसोबत आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो. आदिवासी कुटुंबांना रानभाज्यांच्या बियाणांचं वितरण करता येतं, जेणेकरून ते त्याचं जतन संवर्धन करू शकतील. तर 40 प्रकारच्या रानभाज्या यावेळेच्या खरपूड महोत्सवात उपलब्ध होत्या. टेबलावर रांगेत त्या मांडलेल्या होत्या. सोबत नाचणी तांदळाच्या भाकरी होती. एक एक रानभाजी आपल्या ताटात पानात वाढून घेत तिची चव घेत पुढे जायचं आणि स्वतंत्र भोजनाच्या पंगती आदिवासी बंधू भगिनींसोबत भीमाशंकर अभयारण्याच्या कुशीत आयोजित केलेल्या होत्या आणि अनेक लोकांनी पारंपरिक आदिवासी जेवणाचा मनमुराद आस्वाद घेतलेला आहे. आणि असा आदिवासी बंधू भगिनींसोबत रानभाज्यांचा महोत्सव आपल्याला जर कुठे पुन्हा अनुभवता आला तर आपण त्याचा जरूर आस्वाद घ्यावा. रानभाज्या मिळत नाहीत, त्या दुर्मिळ आहेत, त्या वर्षातून एकदाच येतात. त्याचा गोडवा, त्याचा चांगुलपणा, त्याचा औषधीपणा आपल्या शरीरात उतरला पाहिजे. आपल्या शरीराला ते पोषण मूल्य असणारे घटक सगळे प्राप्त झालेले आहेत. ते जे मॉलमध्ये, जे बाजारामध्ये आपल्याला विकतसुद्धा मिळू शकणार नाही, जे विकत मिळेल त्याची खात्री देता येत नाही. तर अस्सल मातीतील अस्सल लोकांनी तयार केलेलं, भूमिपुत्रांनी तयार केलेलं, जोपासलेलं, सांभाळलेलं, प्रेमाने खाऊ घातलेलं असं हे रानमेव्याचं सार, रानमेवाचा गोडवा, रानमेवाचा अमृत आपण जरूर ग्रहण करायला हवं, त्याचा आस्वाद घ्यायला हवा आणि आपल्या बंधू भगिनींचं कृतज्ञपूर्वक त्यांना नमस्कार करायला हवा. असा ह्या रानभाज्यांचा महोत्सव, पोषणमूल्य देणाऱ्या भाज्यांचा महोत्सव पार पडलेला आहे. पुढच्या वर्षी आपण त्याचा जरूर आस्वाद घेऊया आणि रानभाज्या असं हे संवर्धनाचं काम करणाऱ्या सर्व शासकीय, बिगर शासकीय बंधू भगिनींचं, सामाजिक संस्थांचं, महिला बचत गटांचं, महिलांच्या एकत्रित गटाचं, स्वयंसहाय्यता गटाचं, त्या सर्वांचं ज्ञात अज्ञात हात ह्या कार्यासाठी पुढे येणारे त्या सगळ्यांचा आभार मानूया, या कार्याला शुभेच्छा देऊया. ह्याच नोटवर आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर आपली रजा घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. ऑफबीटच्या या प्रवासात सामील व्हा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आपल्याला ऑफबीटचे विषय, अनेक विषय घेऊन असंच सतत पुढं जायचं आहे. तुमचेही काही विषय असतील तुम्ही तयार करा, आपण शेअर करू, मला सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ तयार करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.